Shree Marathi creator, shreemarathicreators.com आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच, बेल आयकॉनवर देखील क्लिक करा.
जळगाव लोकसभेचा विधानसभा वाईज आढावा बैठक घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले सुनील भाऊ चौधरी. त्याबद्दल आपले जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब, पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर अप्पा आणि सगळेच तोलामोलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सगळेच बैठकीला उपस्थित. हे बैठकीचं नियोजन म्हणजे जळगाव लोकसभेमध्ये पक्षाची संघटनेची काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने संघटना वाढते, बूथ प्रमुख कशा पद्धतीने आपण करतो आहे, पक्षाची काय स्थिती आहे, हा आढावा बैठक घेण्यासाठी आपले निरीक्षक सुनील भाऊ चौधरी या ठिकाणी आले. प्रत्येक कार्यकर्ता, ही बैठक फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांची होती. सुनील भाऊ, आपण फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विधानसभा वाईज या ठिकाणी आढावा घ्यायचा. आपण प्रत्येक पहिले आपण जळगाव शहर आणि जळगाव ग्रामीण या ठिकाणी बोलवलं आहे. त्याच्यानंतर मग पाचोरा भडगाव या ठिकाणी राहील, नंतर अमळनेर आणि पारोळा मिळून या ठिकाणी प्रत्येक अशा स्वतंत्र बैठका होतील. तर हे नियोजन याच्यासाठी की जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद कशा पद्धतीने आहे, शिवसेना कशा पद्धतीने काम करते याचा आढावा घेण्यासाठी आपले सुनील भाऊ चौधरी या ठिकाणी निरीक्षक आले. ते थोड्या वेळात आपल्याला या ठिकाणी प्रत्येक याच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन करणारच आहे. बूथ प्रमुख आपलेवाले त्या ठिकाणी शिवदूत आणि बूथ प्रमुख नेमले गेले. जर आपण एकंदरीत जळगाव जिल्ह्यामध्ये जर परिस्थिती पाहिली तर जळगाव ग्रामीण मतदारसंघ हा सगळ्यात आपण टॉपवर त्या ठिकाणी काम करतोय, चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतोय. नंतर जळगाव अमळनेर आहे, एरंडोल आहे.
नाही नाही, आपण त्यांना हे सांगितलं पाहिजे की जे आमदार आता आम्ही काम करतो, तालुका प्रमुख पदं दिली आहे, उपतालुका प्रमुख पदं दिली आहे, उपजिल्हा प्रमुख पदं दिली आहे, मग बूथांची निवडणूक काय आम्ही थोडी करणार आहे. जळगाव ग्रामीण करतोय तर आपण काही फार मोठं काम नाही केलं. प्रत्येक तालुक्यामध्ये या गोष्टी झाल्या पाहिजे. आता ज्या ठिकाणी इतर पक्ष आहे तर त्यांचं सीट नाही तिथे, तरी त्यांचे बूथ प्रमुख आहे. आपली सीटा असून सुद्धा आपले आप्पा बूथ प्रमुख नाही काही ठिकाणी.
तर भाऊ
तर हे प्रत्येक ठिकाणी आमदार थोडी बघेल.
नाही, तर मग आपण आता काय करतोय की प्रत्येक विधानसभेची वाईज, मग ते विधानसभेवाईज जसं जसे लोक आता बाहेर पाचोरा भडगावचे, मग ते आले की त्यांचेवाले मांडणी करतील.
विधानसभेवाईजच
आता फक्त इथे आहे ना शहर आणि ग्रामीण.
जळगाव
शहरात जळगाव शहर.
सुनील भाऊ चौधरी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील. नाही, तुम्ही त्याच्यापैकी 120 बूथ आपण नेमलेले आहे. परिस्थिती अशी आहे की जळगाव शहर हा विधानसभा मतदारसंघ भाजपाकडे आहे, पण पदाधिकारी त्या ठिकाणी आपले 15 नगरसेवक या ठिकाणी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 8 दिवसामध्ये जास्तीत जास्त बूथ रचना कशा पद्धतीने होईल त्या पद्धतीने सगळे शहराचे पदाधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करतील. पुढचा दौरा ज्यावेळेस सुनील भाऊ आपला लागेल त्यावेळेस ही बूथ रचना पूर्णपणे त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. व्यवस्थित झालंय, संघटनात्मक काम चाललंय, पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहे आणि बऱ्यापैकी शहरातही ग्रामीणमध्येही चांगल्या पद्धतीने काम त्या ठिकाणी चाललंय. बूथ रचना आपण पाहिली असेल तर मी तुम्हाला पहिले सगळं अपडेट त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि बाकीचं जे काय असेल संघटनेच्या बाबतीमध्ये आपण आपल्या भाषणामध्ये आणि आपल्या याच्यामध्ये आपण मागणारच आहोत.